नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत अखेर भावना आणि सिद्धूचा लग्न सोहळा पार पडला. यांच्या लग्नात अनेक अडथळे आले, पण सगळ्यावर मात करून सिद्धूने भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं. सिद्धू भावनाचं लग्न झाल्यावर आता मालिकेत नवीन ड्रामा पाहायला मिळणार आहे. भावना आणि सिद्धूचा लग्न सोहळा उरकल्यानंतर गाडे पाटलांच्या घरात भावनाच्या गृहप्रवेशाची तयारी सुरू होते. गृहप्रवेशाच्या वेळी भावना आनंदीसह सासरच्या घरात पाऊल टाकण्याचा ठाम निर्णय घेते, पण रेणुका तिच्या विरोधात उभी आहे. यावेळी सिद्धू ठामपणे आपल्या बायकोची बाजू घेतो. सिद्धू भावनाला दिलेला शब्द पाळतो आणि तिच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. मात्र त्याची आई काही केल्या ऐकत नाही. घराच्या प्रवेशद्वाराजवळ रेणुका आडवी झोपते आणि मुलाला सांगते, थांब सिद्धू, खबरदार या घरात पाऊल टाकलंस तर. लग्नाआधी तिच्या या मुलीला आपल्या घरात जागा नाही. नीट ऐक सिद्धू, आनंदीला घेऊन जर तू या घरात पाऊल टाकलंस तर तुला माझं प्रेत ओलांडून यावं लागेल. आता या कठीण प्रसंगातून सिद्धू कसा मार्ग काढणार हे पाहण्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. सिद्धूची आजी देखील सार्वजनिक कार्यक्रमात भावनाचा अपमान करणार आहे, हे प्रेक्षकांना आगामी भागात पाहायला मिळेल. तेव्हा देखील सिद्धू बायकोची ठामपणे बाजू घेतो. भावना हळूहळू सिद्धूशी बोलून चालून राहते आणि आनंदीसाठी इच्छा नसताना लग्नानंतरच्या रीतिरिवाजात सहभागी होते. दुसरीकडे दळवी कुटुंबात संतोषमुळे वाद निर्माण होतो. लक्ष्मी आणि श्रीनिवासकडे पैसे नसल्याने त्यांना टोमणे ऐकावे लागतात. पुढे रूमच्या वाटणीवरूनही घरात वाद निर्माण होतो. याशिवाय मालिकेत लवकर वेंकी जयंतच्या पायावरचा ठसा पाहणार आहे. हा ठसा पाहून जयंत आपला बालपणीचा मित्र असल्याचं आठवण वेंकीला होते. पण जयंत आपल्या भूतकाळातल्या गोष्टी कबूल करेन का? जान्हवी त्याला या संदर्भात सत्य समोर आणण्याचा आग्रह करताना दिसणार आहे.